नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 15 जून 2024. शेतकरी मित्रांनो, नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी विदर्भातील अमरावती आणि चंद्रपूरपर्यंतच्या भागापर्यंत धाव घेतली आहे. मान्सूननं संपूर्ण कोकण, मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मजल मारली आहे. मान्सूनची चाल मंदावली असून वाऱ्यांच्या प्रगतीसाठी आणखी 4 ते 5 दिवस वाट पाहावी लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, यंदा अरबी समुद्रावरून मान्सूनचा प्रवास अधिक वेगानं झालेला आहे. केरळमध्ये 2 दिवस आधीच म्हणजेच 30 मे 2024 रोजीच मान्सून दाखल झाला होता. त्यानंतर मोसमी वारे 4 दिवस अगोदर म्हणजे 6 जून 2024 रोजी महाराष्ट्रात डेरे दाखल झाले. 8 जून रोजी पुणे, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्याच्या काही भागात देखील मान्सून पोहोचला होता. मान्सूननं 9 जून रोजी मुंबईसह ठाणे, पुणे, नगर, बीड जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागात प्रगती केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सोमवारी म्हणजेच 10 जून रोजी वाटचाल सुरूच ठेवत डहाणू, नाशिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मजल मारलेली होती मान्सूननं. तर मंगळवारी 11 जून रोजी संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्राचा बहुतांश भाग, विदर्भाच्या काही भागात, तर बुधवारी पश्चिम विदर्भाच्या आणखी काही भागात मान्सून पोहोचला होता. संपूर्ण तेलंगणा व्यापणाऱ्या मान्सूनची उर्वरित देशातील वाटचाल शुक्रवारी कायम होती. शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरावरून मान्सूनचा प्रवाह अद्याप सुद्धा क्षीण आहे. यातच अरबी समुद्रावरून मान्सूनची वाटचाल थबकली आहे. पुढील 4 ते 5 दिवसात महाराष्ट्राचा आणखी काही भाग, छत्तीसगड, ओडिशा, आंध्र प्रदेशचा किनारपट्टीकडील भाग, पश्चिम बंगाल आणि बिहारच्या काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, मान्सूनची चाल मंदावलेली आहे, त्यामुळं 4 ते 5 दिवस आपल्या भागामध्ये पाऊस उघडीप देऊ शकतो. त्यामुळं पेरणी करण्याची घाई करू नका. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामाची पेरणी ही 15 जून ते 15 जुलैच्या दरम्यान आपल्याला करायची असते. त्यामुळं आपल्या भागामध्ये, आपल्या शेतामध्ये चांगला पाऊस, दमदार पाऊस झाल्याशिवाय आपण पेरणी करू नका की कारण सध्या बी बियाणं, खतं, मजूर हे खूप महागलेलं आहे. आपल्याला दुबार पेरणीचं संकट जर आलं तर आपल्याला ते परवडणार नाही. त्यामुळं थोडंसं थांबून आपल्या भागामध्ये दमदार पाऊस झाल्याशिवाय आपण गडबड करू नका. थोड्या पावसावर पेरणी करू नका, कारण मान्सूनची चाल सध्या मंदावलेली आहे आणि हवामान खात्याचा अंदाज असा आहे की 4 ते 5 दिवस अजून आपल्या महाराष्ट्रामध्ये दमदार पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर किसान कॉल सेंटर 1800 180 1551 हा टोल फ्री क्रमांक आहे. याच्यावरती आपण कोणतीही शेतीविषयक समस्या विचारू शकता. हवामान असेल, बी बियाणं असेल, लागवड असेल, शेतीविषयक कोणतीही समस्या या नंबरवर सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत आपण विचारू शकता. हा टोल फ्री क्रमांक भारत सरकार कृषी मंत्रालय यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू ठेवलेला आहे, तर आपण याचा अवश्य लाभ घ्या.
शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल
धन्यवाद.